बसतो का इथे?
मागे असलं तर होऊन जातो तुम्ही.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचा आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व या रोजगार हमीतील कमिटीचे प्रमुख सदस्य विधिमंडळाच्या अध्यक्ष यांच्या परवानगीनं या जिल्ह्यामध्ये
ठीक आहे.
या योजनेच्या अंतर्गत असलेल्या कामांचा पाहणी दौरा आणि नागरिकांच्या समस्या असतील तर त्या जाणून घेण्याकरता आज सकाळी मान्य जिल्हाधिकारी, त्याचबरोबर जिल्हा परिषद CO संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी 9 वाजता बैठकीचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आणि त्यातून आम्ही आज दौरा करत असताना सुरुवातीला 3 गट या ठिकाणी सुरू करून मी स्वतः, त्याचबरोबर माझ्याबरोबर विधिमंडळातील आमचे सहकारी सन्मान्य किरणजी सरनाईक साहेब असतील, राजेंद्रजी वानखडे साहेब, सन्मान्य श्री किशोरजी दराडे साहेब, आम्ही तिघांनी दारव्हा, दिग्रस आणि पुसद या 3 तालुक्यातील कामांची पाहणी आणि संबंधित जे लाभार्थी आहेत त्यांची भेट घेतली.
श्रीकांत.
सुरेंद्र हात थोडा मागं.
त्याचप्रमाणे आमचे विधिमंडळातील सहकारी बापूसाहेब पठारे आणि श्री आमशाजी पाडवी साहेब यांनी आर्णी आणि महागाव या 2 तालुक्यातील कामांचा पाहणी आणि जे लाभार्थी आहेत त्यांची भेट घेऊन तिथल्या समस्या जाणून घेतल्यात. त्याचप्रमाणे गट नंबर 3 यामध्ये आमचे सहकारी सन्मान्य काशीनाथजी दाते साहेब असतील आणि सन्मान्य विधिमंडळातील सहकारी सुधाकरजी अडबाले साहेब यांनी घाटंजी आणि केळापूर या 2 तालुक्यामध्ये जाऊन पाहणी केली आणि त्याचबरोबर यवतमाळ तालुक्यामध्ये सन्मान्य राजेशजी बकाणे साहेबांनी जाऊन पाहणी केलेली आहे. आज आमचा दौऱ्याचा पहिला दिवस, उद्याचा दुसरा दिवस होत असताना त्यामध्ये राहिलेले उर्वरित तालुके जे आहेत त्या तालुक्यामध्ये देखील आम्ही सर्वच सन्मान्य सदस्य विभागवाईज किंवा आम्ही गट तयार करून त्या त्या भागामध्ये जाऊन कामांची पाहणी करणार आहोत. त्यामध्ये राहिलेले तालुके जे आहेत ते बाबुळगाव असेल, कळंब, राळेगाव, मोरेगाव, वणी, झरी, जामणी आणि उमरखेड या तालुक्यामध्ये जाऊन उद्या पाहणी दिवसभर करणार आहोत. आज खरं तर आम्ही या तालुक्यामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व सदस्य पाहणी करत असताना आम्हाला एक समाधान आहे की तालुक्यात आणि या संपूर्ण जिल्ह्यात जे लाभार्थी आहेत किंवा जे आपण एकूण कार्डधारक म्हणतो त्यांची संख्या देखील सर्वात जास्तीची आहे आणि त्यामध्ये जिल्ह्यात सर्वात जास्त जे आहे ते सिंचन विहिरी असतील, जनावरांचे गोठे असतील किंवा इतर फळबाग आहेत याचे देखील लाभार्थी मोठ्या संख्येमध्ये आहेत. तर त्याची सर्व संख्या आपल्याला आकडेवारीत पाहिजे असेल तर मी तुम्हाला त्याची एक प्रत स्वतंत्र देतो. परंतु आज हा आमचा दौरा होत असताना आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करण्यामागचा आमचा उद्देश एवढाच आहे की आज उद्या आम्ही 2 दिवस दौरा केल्यानंतर परवा दिवशी सकाळी साधारणतः 9 वाजता माननीय जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये संबंधित सर्व विभागाचे अधिकारी आणि सर्व सदस्य एकत्रितपणानं बैठकीचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये संपूर्ण कामाची रूपरेषा किंवा जो काही आपल्याला विभागवाईज निधीची तरतूद करण्यात आलेली आहे त्या निधीची माहिती, कामाची माहिती आणि ज्या काही आपल्याकडं तक्रारी प्राप्त झाल्या आहेत ही सर्व माहिती आम्हाला संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी दिली पाहिजे, त्याचबरोबर संबंधित विभागाने दिली पाहिजे आणि आमच्या दौऱ्यामध्ये ज्या काही नागरिकांच्या अडचणी आहेत किंवा ज्या तक्रारी आहेत त्यावरती देखील तात्काळ आपण निर्णय घेतले पाहिजे. आणि ह्याकरता आम्ही आपल्या माध्यमातून संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळतोय, जे जे जॉब कार्ड धारक आहेत अशा सर्वांना आव्हान करतो की ज्या आपल्या तक्रारी असतील, ज्या समस्या असतील त्यामध्ये आम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही किंवा काही ठिकाणी लाभ मिळतोय परंतु प्रशासकीय काही अडचणी निर्माण होत असतील किंवा आम्हाला ज्या काही तुम्हाला समस्या मांडायच्या असतील तर त्या मांडण्याचा आम्ही आपल्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यातील नागरिकांना आव्हान करतो की आपण जरूर आमच्या 2 दिवसाच्या दौऱ्यामध्ये ज्या काही आपल्या समस्या तक्रारी असतील त्या मांडाव्या, हेच आपल्या माध्यमातून आव्हान करतो. खूप चांगल्या पद्धतीनं काम काही भागामध्ये सुरू आहे. व्यक्तिगत लाभार्थी जे आहेत त्यामध्ये काहींनी विहिरीची कामं केली तर आम्ही ती प्रत्यक्षात पाहिली, ते चांगलं विहिरीचं काम केलं आहे. जेवढा आपल्याला डीप पाहिजे किंवा जे बांधकाम आहे किंवा त्याला रिंग पद्धतीचे आपण बांधून विहीर जी बांधलेली आहे त्याचं देखील काम चांगलं केलेलं आम्हाला काही व्यक्तिगत लाभार्थी पाहायला मिळाले. त्यामध्ये काही फळबाग ज्यांनी उभ्या केल्या आहेत तेही लाभार्थी आम्हाला पाहायला मिळाले. आणि महत्त्वाचं म्हणजे जी रेशम आपण उत्पादक करणारे शेतकरी आहेत त्यांच्या देखील काही त्यांनी आम्हाला अडचणी सांगितल्या की आम्हाला जो निधी मिळतो तो अधिकचा मिळाला पाहिजे, जे शेड आम्ही उभं करतो ते 1.5 लाख रुपयेच आम्हाला सरकारकडनं त्याचा जो योजनेचे आहेत ते मिळत आहेत, परंतु त्याचा खर्च साधारणतः 3 लाखापर्यंत आहे. काही त्यांच्याही समस्या आम्ही जाणून घेतलेल्या आहेत. घरकुलामध्ये देखील प्रधानमंत्री आवास योजना असेल, शबरी योजना असेल, अशा वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून जी घरं मंजूर झाली आहेत त्यांना देखील आपल्याकडं जे जॉब कार्ड धारक आहेत त्याच्यातून 28,000 रुपयाचा आधीचा मोबदला त्यामध्ये मिळतोय. मला सांगण्याचा मागचा उद्देश एवढाच आहे की एका कुटुंबामध्ये जर कुठल्या व्यक्तीनं एका हेक्टरवरती 280 झाडं लावली तर त्याला त्या पद्धतीनं पैसे मिळतात. आम्ही ज्या व्यक्तीला भेटलो तो दिव्यांग व्यक्ती होता, त्यांना 1500 रुपयाचे पेन्शनही मिळती. त्याची पत्नी त्या ठिकाणी उपस्थित होती, त्यांनाही 1500 रुपये मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेचे मिळत आहेत. आणि जे वडीलधारी होते त्यांनी सांगितले की मला वर्षाला 20,000 रुपये ते मिळत आहेत. म्हणजे सरकारच्या असलेल्या योजनेच्या बाबतीत शेतकरी किंवा व्यक्तिगत लाभार्थी हे समाधान व्यक्त करतायत, परंतु प्रशासनानं देखील या बाबतीत कुठल्या तक्रारी असतील किंवा योजनेपासून कोणी वंचित असेल तर त्यांना देखील समाविष्ट करून घ्यावं, एवढाच आमच्या दौऱ्यामागचा उद्देश आहे.
सर, विचारू शकतो प्रश्न?
हां.
सर, रोहियोचा जो कायदा महाराष्ट्राचा बनला, मुळात 1972मध्ये जेव्हा दुष्काळ पडला होता आणि दुष्काळानंतर आदरणीय वसंतराव नाईक साहेबांनी आणि वि. स. पागे जे विधान परिषदेचे उपसभापती होते त्यांनी जो ड्रॉट मानला होता, या सर्व याच्यातून राज्याचा 1977ला कायदा झाला आणि महाराष्ट्रातनी आमचा जिल्हा सौभाग्यवान आहे की ज्यांनी राज्याला रोहियोचा कायदा दिला. 2005मध्ये राज्याच्या कायद्याची सांगड घालून जो कायदा बनला, जो अधिनियमाच्या स्वरूपामध्ये आहे, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना अधिनियम, तुम्ही जी स्तुती केलेली आहे जिल्ह्यातनी की बा खूप चांगलं काम आहे, या जिल्ह्यात रोहियोच्या कामाचे अक्षरशः तुकडे पाडले गेले. तुमच्या नागपूरच्या रोहियो आयुक्तांनी सस्पेंड केलेले आहे काही अधिकारी. आर्णी तालुक्यामध्ये भोकरे नावाचे शाखा अभियंता होते, सस्पेंड केले. विशेष म्हणजे जॉब कार्ड धारकाचे जॉब कार्ड अक्षरशः कॉन्ट्रॅक्टरच्या खिशामध्ये असतात. पोस्ट ऑफिस आणि बँका याच्यामधले जे खाते आहेत तिथं आता एक पांढरकवड्यात एक प्रकरण घडलं की त्यामध्ये अक्षरशः म्हणजे जे सट्टे लावला जातात त्याचे जॉब कार्डधारकाच्या नावानं खाते उघडण्यात आलेले आहेत. असे खूप मोठे प्रकार जिल्ह्यामध्ये आहे. तांत्रिक आर्थिक मापदंड कुठल्याही कामामध्ये न पाळता कामं केली जातात. विशेष म्हणजे रोयोच्या सगळ्या कामांना पाणलोटच्या ज्या मार्गदर्शक सूचना आहे, जे पुण्याचे प्रकल्प संचालक आहे त्यांनी घालून दिलेले जे संकल्पन चित्र आहे किंवा तांत्रिक आर्थिक मापदंड आहे त्यामध्ये कुठलीच कामं होत नाहीत. अक्षरशः वृक्ष लागवडीपासून तर तुमच्या जलसंधारणाच्या CCT, सलग समतल चर असेल, ढाळीचे बांध असतील, सिमेंट ब्लॉक बंधारे असतील, या सगळ्या कामामध्ये टेक्निकल चुका आहेत सगळ्या.
आता जर कामं EGSचे तोडले जाते, त्याच्यात तुमचे नागपूरचे आयुक्त सस्पेंड केले जात, नागपूरचे आयुक्त एका शाखा अभियंत्याला 2 कर्मचाऱ्याला सस्पेंड करतात, नंतर लगेच त्यांना घेतलं जाते, तिथले बिलं थांबले होते.
नाही बघा, आता मी तुम्हाला सांगतो, आपण यवतमाळ जिल्ह्याची स्तुती केली.
302 कोटी.
आम्ही सर्व सन्मान्य सदस्य कमिटी गठीत झाल्यावरती पहिला दौरा पुढं काढला तर तुमच्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आम्ही
सर एकच फक्त एकच मिनिट घेतो. 42,000 कामं 2021 पासूनची पेंडिंग आहे. 42,000 कामं वर्ष वाईज आहे.
यवतमाळ जिल्ह्याचा आम्ही पहिला दौरा सर्व सन्मान्य सदस्यांनी पहिला आयोजित केला. त्यामध्ये आपल्याकडची जी माहिती आहे आणि माझ्याकडची माहितीमध्ये 97% कामं ही जवळपास आतापर्यंतची मंजूर झाली, पूर्णत्वास झाली.
42,000 पेंडिंग आहे.
ऐका ना, 97 263 कोटी रुपयाचा निधी तुमच्या जिल्ह्याकरता या ठिकाणी अदा करण्यात आलेला आहे, त्याची कामं पूर्ण झालेली आहे.
मी कमिशनरच्या ह्याच्यातल्या मीटिंग रिव्ह्यू मिटिंगची बातमी छापलेली आहे.
आता ही आकडेवारी जी माझ्याकडे आहे, ही आकडेवारी मी तुमच्याकडे आज देतो. याच्यात जर काही चुकीचं असेल तर परवा दिवशी मी ज्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांची बैठक आहे,
बिलकुल सर, कारण माझ्याकडे जी मी प्रशासनाकडली आकडेवारी आहे, आयुक्तांची एक बैठक झाली, ग्रामविकास मंत्री आले होते जयकुमार गोरे. जयकुमार गोरे साहेबांच्या बैठकीचं माझ्याकडे आत्ताच काही फार दिवस झाले नाही, 2 महिन्यापूर्वीच जर मग 42,000 कामं पूर्ण होत असेल तर प्रशासन एकदमच उत्तम म्हणावं लागेल 2021 पासूनची
तुमच्याकडे अशी काही ती यादी आहे
यादी. म्हणजे ती बुकलेटच होतं माझ्याकडे ऑलरेडी आहे, मला फक्त थोडंसं पाहून ते काढून तुम्हाला उद्यापर्यंत द्यावं लागेल.
मला द्या ना, ते जर दिलं तर आता माझ्या
वर्षवाईज कामाच्या बातम्या छापलेल्या आहे मी त्याच्या, कोण्या वर्षामध्ये किती कामं पेंडिंग आहे 2021 पासूनची.
आर्णी तालुक्यातच आहे 302 कोटीचा घोटाळा.
नाही, ती तर तक्रार समजून घ्या, तक्रार करताना मागं घेतली.
कुठली कुठली
आर्णी तालुक्यातल्या घोटाळ्याची एक तक्रार केली होती, ती मागं घेतली सर तक्रार.
एक सामाजिक कार्यकर्त्याने तक्रार केली होती 302 कोटीच्या पण त्या कार्यकर्त्यावर दबाव आला आणि ती तक्रार मागे घेतली.
दबाव वगैरे काही नाही आला, ती तक्रार मागं घेण्यात आली.
आता आमच्याकडची जी टक्केवारी आहे ना, ती 72% कामं पूर्ण झाली इतकी आमच्याकडची
302 कोटीचा घोटाळा साहेब ते.
त्याचाच अधिकारी.
जयकुमार गोरे साहेबांच्या ह्याच्यातली सांगत आहे साहेब, मी माझ्याकडलं काहीच सांगणार नाही आहे तुम्हाला. आणि मी किमान 4-5 रुटीन न्यूज चालवले आहे याच्या सगळ्या.
यामध्ये आता तुम्ही जे माहिती देताय किंवा सांगताय, आज आमचा दौरा ह्यासाठीच होता की आपण प्रत्यक्षात कामाची पाहणी केली पाहिजे. आम्ही कुठल्याही संबंधित ठेकेदाराला किंवा अधिकाऱ्यांना पाठी घालायला या ठिकाणी आलेलो नाही.
बिलकुल.
आम्ही एका जबाबदारीनं राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जी जबाबदारी आमच्यावर दिली ती जबाबदारी आम्ही पूर्णपणे पार पाडण्याकरता या ठिकाणी आलो आहे. पारदर्शकतेनं सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना ह्या योजनेचा खऱ्या अर्थानं लाभ मिळतोय का, मध्ये दलाली होतीये का, किंवा जी कामं आपण करतोय ती दर्जेदार आहेत की निकृष्ट दर्जाची आहेत. आता मी तुम्हालाही सांगतो आणि परवाही सांगणार आहे, 95-5 या खेडखाली अंतर्गत जी काही कामं झालेली आहेत त्या कामांच्या बाबतीत चौकशी काही ठिकाणची केली जाणार आहे, याबाबत तुम्ही चिंता करू नका. आणि इतर जी कामं व जे कोणी तक्रारधारक असेल त्याच्यावर कोणावर जर दबाव आलेला असेल तर त्यांना आम्ही 2 दिवस इथं आहे, आमच्याकडे लिखित यांनी तक्रार द्यावी. आम्ही त्याबाबत ज्यावेळेला आमची सुनावणी असते त्या सुनावणीमध्ये नक्कीच त्यांना न्याय द्यायची भूमिका घेऊन काम करू.
ग्रामीण भागातले लोक आपल्यापर्यंत नाही पोहोचू शकत साहेब. सिंचन विहिरीचं जे आपण सांगितलं, सिंचन विहिरीत एवढा भ्रष्टाचार चालू आहे की तुम्ही जर प्रत्यक्ष प्रत्येक विहिरीला जर भेट दिली तर आपल्या लक्षात येईल की त्या ज्या मंजूर झालेल्या विहिरी असतात त्याच्यात पैसे दिल्याशिवाय ती जी समिती असते त्या समितीवाल्यांना पैसे
कुठली समिती?
नाही, समिती नाही
नाही नाही नाही नाही, तुमची समिती
ग्रामीण
त्याच्यातनी.
नाही, तुमची
स्तरावर असलेली समिती,
नाही नाही
समिती नाही, विहिरीची ग्रामपंचायत स्तरावर जी समिती असते
ग्रामपंचायत स्तरावर असलेली समिती,
आम्ही तुम्हाला एक सांगू का,
तुमची समिती नाही.
नाही, समिती असते?
हे बघा, नाही तुम्हाला एक सांगतो, आज
हां,
समिती कुठे असते?
आम्ही जो
नाही नाही, समिती ग्रामीण स्तरावर जी
नाही नाही, गाव पातळीवर वगैरे समिती नाही.
गाव पातळीवर समिती नाही असते.
विहिरीसाठी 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 ऐकून घ्या, ऐकून घ्या पहिले,
सरपंचाचा ठराव असतो, समिती नाही असता. तो समिती हे खोटा नाही बोलायचं. समिती नाही असते, फक्त ग्रामपंचायत
नाही नाही, समिती नसते.
ऐकून घ्या.
ठराव घेतो आणि
ओ साहेब, साहेब,
ग्रामपंचायतच सांगू राहिलो मी,
त्यांना मंजुरी करतात.
समिती नसते,
ग्रामपंचायतच सांगू राहिलो.
हा, तुम्ही समिती कसं सांगता?
ग्रामपंचायत स्तरावर जी काय
स्लिप ऑफ टंग आहे,
समिती नसते.
समिती असते
हा
स्लिप ऑफ टंग आहे.
ते लोक पैसे घेतल्याशिवाय सिंचन विहीर
हा,
नाही, मी तुम्हाला आम्ही
हे आरोप करा ना, कोणता
मंजूरच करत नाही,
नाही
सरपंच पैसे घेतो
मंजूरच करत नाही.
साहेब, एक मिनिट,
सांगा ना.
आता तुम्हाला ते मी तुम्हाला ते सांगू राहिलो ना का ते लोक
इथे सांगा ना कोणता सरपंच पैसे घेतो,
मी तुम्हाला एक मिनिट
तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही,
नावासहित सांगा ना.
ऐका थांबा साहेब, मी तुम्हाला सांगतो, आम्ही आज जो काही दौरा केला त्यामध्ये आम्हाला अधिकाऱ्यांनी दाखवली या विहिरीवर जायचं किंवा या शेडवर जायचं असं नाही आहे. आम्ही आमचा दौरा मनानं केला किंवा आम्हाला या ठिकाणी जायचं, या भागात जायचं, तुमच्याकडे जर अशी कुठली माहिती असेल किंवा लिखित तक्रार असेल तर द्या, आम्ही त्यांना न्याय द्यायची भूमिका 100% आमची राहील, पण ती दिली तर पाहिजे ना यादीत. आणि मी आज आव्हान करतो यवतमाळमधल्या माझ्या शेतकऱ्यांना, सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तींना, ज्या अनेक जण यामध्ये लाभार्थी आहेत त्या सर्वांना आव्हान करतो की तुम्हाला जर असं कुठं ब्लॅकमेलिंग किंवा जर तुमच्याकडनं कोणी पैसे उकळण्याचा प्रयत्न करत असेल, कुणी अडचणी आणण्याचा प्रयत्न करत असेल किंवा लाभापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर पुढे या, आम्ही सर्व कमिटी तुमच्या मागे उभी आहे.
लोक पुढे येत नाही सर.
का येत नाही?
याच्यासाठी येत नाही की अनेक लोकांचे कामं अर्धवट झालेले आहेत, त्याच्यात पैसे दिले आणि जी बांधकाम करायचं असते त्या बांधकाम पूर्ण करण्याच्या आधीच ते
नाही नाही सर, तसं नाही आहे तो विषय. विषय असा आहे तो की यंत्राच्या
एक तरी विषय दाखवा ना. अंदाजे कसा आता कमिटीच्या तुम्ही तक्रार करताना अंदाजे कसं करणार?
आम्हाला असं कुणाचं द्या ना, तुम्ही द्या ना, तुम्ही निर्भळपणे द्या ना नाव आम्हाला.
हा, तर द्या ना
माझ्याकडे जर असतील मी तुम्हाला
तुम्ही आज, मी तुम्हाला
मग.
मी जर लाभार्थी असतो,
सांगतो पत्रकार बांधवांनो, तुम्ही आज मला किंवा उद्या दुपारपर्यंत जरी नावं दिली किंवा कोणी तक्रारदार दिला, मी परवा दिवशीच्या बैठकीमध्ये त्यांना क्लिअर करून तिथून जाईल.
हे बघा, सगळ्या पत्रकारांना आमची एक विनंती आहे. आमचा हेतू एकदम स्पष्ट आहे. सगळ्यात पहिले आल्यानंतर आम्ही तुमची मिटिंग घेतली. कशासाठी मिटिंग घेतली? हे काम पारदर्शक व्हावं म्हणून.
बरोबर आहे, बरोबर,
म्हणजे मुळात तुम्हाला बोलवण्याचा हेतूच आमचा हा आहे का तुमच्याकडनं आम्हाला माहिती कलेक्ट झाली म्हणजे आम्ही त्या पद्धतीने चौकशी करू ना.
तेच आम्ही सांगू राहिलो आपल्याला.
पण तुम्ही सांगताय.
मोगम तुम्ही आम्हाला नावाने द्या ना.
तुम्ही सांगताय पण तुम्ही काय करता, समुद्रात दगड फेकताय आणि शोधून आणा, असं होणार नाही. आम्हीही माणसं आहे आणि आम्ही खूप लांबनं आलेलो आहे. लोकल माणसं जर पुढे आले, तुमच्या लोकांनी जर सहकार्य केलं तर आम्हाला कामकाज करण्याला सोपं पडेल.
त्याच्यासाठी पूर्वनियोजित महिना 15 दिवसाच्या आधी पाहिजे, म्हणजे त्या लोकांना आम्हाला सांगता आलं
आधीच आहे ते.
नाही नाही नाही,
असतं.
नाही, तुमच्या माध्यमातून आम्ही तुमच्या
आता तुमचा ऐनवेळ
आमचा दौरा ऐन वेळेचा नाहीये.
माध्यमातून विनंती करतो ना,
बातम्या अनेक ठिकाणी लोकांपर्यंत
भागातला माणूस हा
तुमच्या
पोहोचत नाही.
पत्रकार
माध्यमातून आम्ही
तसं नाही आहे, आधीच आहे दौरा.
त्याला कळत नाही समिती, समिती कळत नाही त्याला.
तसं नाही.
जे रोजगार हमीची जे समिती आहे त्या
नाही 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 सर, आमची रिक्वेस्ट तुम्हाला ही आहे का आपल्या
ग्रामपंचायत स्तरावर
किती दिवसात
माध्यमातून आम्ही विनंती
का दौंडी वगैरे व्हायला पाहिजे
हा ते
करतोय, तुम्ही अनाउन्सिंग करा.
होती, त्याची जाहिरात व्हायला पाहिजे
त्यांच्यापर्यंत,
जर
होती.
आपल्यापर्यंत आलं.
कोणाच्या काही तक्रार असलं आपलं नाव लीक होणार नाही, गुप्त ठेवण्यात येईल, तेवढी आम्ही दक्षता घेऊ ना.
माहिती आहे मला. बीडीओना
नाही,
ग्रामीण भागातला.
आता काय
समिती तुम्ही आता पत्रकार बांधव आहेत.
तुम्ही कोणाचे नाव जर
4च दिवस.
मी बरं का, मी काल रात्री आल्यावरती पहिल्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली.
सांगितलं तर आम्ही गुप्त ठेवू ना.
मी या ठिकाणी आम्ही समिती उद्या येते, किती लोकांना माहिती आहे, त्यांनी आम्हाला पत्र पेपरचे कात्रण दाखवली, आज सकाळी पण दाखवले. आजच्या पेपरला तुमच्या बातम्या आहेत, कालच्या पेपरला बातम्या होत्या, समिती आपल्या जिल्ह्यामध्ये येते म्हणून, बरोबर ना?
भरपूर दिवसापासून येऊन राहिलाय, येऊन राहिलाय.
मग आता ह्याच्यापुढे अजून काय माहिती दिली पाहिजे?
एक महिन्या अगोदर आपण डिक्लेअर केले आहे.
पत्रकारच सांगतील माहिती नाही, मग कसा आम्ही कोणावर
एक महिन्या अगोदर डिक्लेअर केलं आपली
मी
विश्वास ठेवायचा?
तारीख.
तुम्हाला ते कात्रण
नाही
नाही नाही नाही, आहे सर, आहे.
दाखवू का?
ते आहे का जरा?
नाही, आमची विनंती तर ही आहे सगळ्या पत्रकारांना,
असं आहे सर्व
आज तुम्हाला सांगतो, रोजगार हमी योजनेचा मला वाटतं 2020ला एक दौरा झाला होता. आज आम्ही पहिला या ठिकाणी केलाय. आमच्या सगळ्या नवीन कमिटीचा पहिला दौरा आहे. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आज आपला दौरा होऊ द्या.
सर,
सकाळी आम्हाला तुम्ही कुणी दिसले नाही, म्हणलं आपण आवर्जून बोलून घ्या पत्रकारांना आणि आव्हान करू.
नाही, सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती नाही पोहोचली, जरी पत्रकारापर्यंत पोहोचली असेल तरी सर्व ग्रामीण
पुसद डीएफओच्या अंतर्गत येणारी जेवढी, सर माझं ऐकून घ्या, पुसद डीएफओच्या अंतर्गत येणारी, कारण आपल्याकडे ग्रामपंचायती आणि शासकीय यंत्रणा EGS मध्ये काम
पेपरला गेले ना
भागात जे शेतकरी असतात त्यांच्यापर्यंत
करतात. पुसद डीएफओच्या
त्याला माध्यम काय,
नाही पोहोचू शकत.
अंडरमध्ये येणारी जी काही
दुसरा पर्याय काय ते सांगा आम्हाला.
नाही, त्याच्यासाठी पूर्वनियोजित पाहिजे, नियोजन पाहिजे.
RFO आहेत काही, त्या ठिकाणी अक्षरशः मजूर बदलवल्या गेलेले आहेत.
नियोजन झालंय असं सगळं सांगताय.
म्हणजे एकाच कामावर दोन दोन ठिकाणी मजूर दाखवले गेलेले आहेत.
कुठल्या गावातलं,
ही आहे सर एक काळी दौलत खान आहे.
कुठल्या वर्षातले?
काळी दौलत खान हे आता 2 ते 2 1 वर्ष 1-1.5 वर्षाच्या आतमधले काम आहे.
हो, जरा नोट करा, ते सांगता ते नोट करा.
काळी दौलत खान आहे, त्याच्यानंतर उमरखेड डीएफओचा आहे, DFO म्हणतो RFO, त्याच्यानंतर शेंबाळ पिपरी RFO आहे. तिथं अक्षरशः कामामध्ये मजूर आणि त्या चौकशानंतर दडपल्या जातात, मॅनेज होतात सर याच्यात तक्रार केल्यानंतर. आर्णीची तशीच तक्रार झाली, 302 कोटीचा घोटाळा झाला, मंत्र्यांनी वरून शासनाच्या स्तरावरून चौकशा लागल्या. आता ते काही त्याच्यातनी बोलण्यासारखा विषय याच्यासाठी नाही आहे की आता कोण मंत्रालयापर्यंतच्या आम्ही न्यूज छापल्या, आता कोणाचं नाव घेतल्यासारखं नाही, डायरेक्ट कक्ष अधिकाऱ्यापर्यंतचे यांची संबंध असतात.
अधिकारी सस्पेंड केलेले आहे.
आर्णीतल्या बिलाच्या संदर्भात ती तक्रार मॅनेज झाली आणि नंतर असं सांगण्यात आलं की याच्यातले सगळे बिलं निघाले पाहिजे.
आर्णीच्या संदर्भात तुम्ही जे आता तक्रार
निघाले निघाले बिल.
कुशल अकुशलचा रेशो बिघडवलेला आहे सगळा त्यांनी.
करताय, नाही नाही, आर्णीच्या संदर्भात कुठल्या स्पेसिफिक गावातली तक्रार आहे किंवा मला ते जरा सांगा, कुठल्या गावातली?
आम्ही तेच सांगत आहे ना, आर्णी तालुक्यातलं आता गाव पूर्ण गावं इतके आहे सर त्याच्यातनी तिथं जे निलंबित केलेले अधिकारी आहे, तुम्ही बीडीओंना विचारलं, ते तुमचे सहकार्यक्रम अधिकारी आहे, तुमचे तहसीलदार कार्यक्रम अधिकारी आहे, शासकीय यंत्रणांच्या कामाच्या संदर्भात सगळीकडेच घोळ आहे.
येडशी येडशी ग्रामपंचायत येडशी.
तर नाव कोणतं सांगायचं हा प्रश्न आहे. आर्णी तालुक्यात तुम्ही कुठल्याही
आर्णी तालुक्यातले मला 4 नावं तरी द्या ना, की या 4 नावांनी या कामाची चौकशी लावली पाहिजे.
येरमल, हेटी, येडशी, पळस, खेड.
येरमल, हेटी आहे, येडशी आहे, अनेक गावं आहेत. आता तुमच्या VGSच्या आयुक्तांना विचारा ना, तुम्ही त्यांना निलंबित केलं.
हे लिहून घे रे,
तुमचे नागपूरचे जे कोणी आयुक्त आहे, मागच्या वर्षी ज्यांना निलंबित केलं होतं त्या अधिकाऱ्याची सगळी हिस्ट्री विचारा.
मला त्याचं क्लिअरिफिकेशन देतो, 100% देतो.
आर्णी तालुक्यातील परसोडा या गावामध्ये MRGच्या विहिरीचा खूप मोठा घोळ झालेला आहे. त्यासाठी तिथले काही नागरिक आहे, न्याय मागण्यासाठी ते थेट कोर्टामध्ये गेलेले आहे. त्यांच्या नावाने थेट पैसे काढलेले आहे. मी त्या गावातली बातमीसुद्धा चालवली.
नेर तालुक्यात कंप्लेंट झाली आहे तिची.
अहो, कोर्टात जायची गरज
रिसेंटची आहे, कालची.
ऐका ना सर, ऐका ना, ऐका ना.
मी त्या शेतकरी बांधवांना आवाहन करतो, कोर्टात जाण्याची पण आवश्यकता नाही. तुम्ही आज आता आम्ही 2 दिवस तुमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही 2 दिवस आहोत, आमच्याकडे फक्त लिखित तक्रार द्या, त्याची सुनावणी घेऊन 3 महिन्यात निकाली काढण्याची जबाबदारी आमच्या सर्व
आहे आहे.
नेर पंचायत समितीमध्ये सेम प्रकार
समितीची आहे.
आहे ना.
झाला. लोकांच्या नावानं पैसे टाकले, पैसे काढले गेले परस्पर. ते जे MREGS चे मजूर होते त्यांनी कंप्लेंट केली बीडीओ कडे कंप्लेंट आहे रिसेंट झाला 8 दिवसापहिले.
स्पेसिफिक नावं द्यावं मला, द्या ना मला नावं द्या, मी तुम्हाला सांगतो नावं द्या.
नेरची आहे साहेब, कालची ना नेरची कंप्लेंट
अण्णा,
कुणाची आहे
डायरेक्ट खात्यात, म्हणजे काय मजुरांना कामही नाही केलं, त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले.
काही काहीच नाही केलं, त्यांच्या खात्यात पैसे आले, ते मजूर बिचारे प्रामाणिक होते, त्यांनी कंप्लेंट केली आमच्या खात्यात
नेरची कालची कंप्लेंट आहे.
त्याची
त्या
काही पैसे कसे जमा झाले म्हणून.
कॉपी आहे का त्याची काय कॉपी आहे का तुमच्याकडे द्यायला?
संदर्भात बीडीओ चौकशी सुद्धा करताय.
आता द्या बरं
मागून घ्यावं लागेल,
चौकशी नाही तुम्ही कोणी MREG
अण्णा, 2022
देऊन टाका,
एक
मध्ये.
देऊन टाका, देऊन टाका, देऊन टाका,
मिनिट, हा विषय मला संपवतो. त्याची काय कॉपी असेल तर द्या ना.
थांबा मागवतो मागवतो मागवतो, नेरचीच मागवतो,
त्यांना त्याच्यामध्ये मी सांगतो तुम्हाला काय आहे, त्यांचं जे
भेटून जाते 5-10 मिनिटात.
आत्ताच भेटते काय.
म्हणणं आहे, ज्यावेळेस आपण जॉब कार्ड बनवतात हे रोजगार
एक मिनिट, तुम्ही आज गेलते का तिकडं?
हा.
सेवक, त्यावेळेस त्यांचे ATM card सुद्धा बनवलं जातं.
पण आता ज्या काही योजना सुरू आहेत ह्या योजनेच्या अंतर्गत जी कामं आहेत त्यामधलं मला स्पेसिफिक तुमच्या म्हणजे विशेष करून यवतमाळ जिल्ह्यात जे मगाशी मी सांगितलं की रेशम तयार करणारा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचं जे शेड तयार केलं जातं त्यांनी त्या शेतकऱ्यांना आम्ही भेटल्यावरती दाखवलं, RCC column घेऊन त्यांनी उभं केले, परंतु त्याला 1.5 लाख रुपये मिळतात आणि ते 1.5 लाख रुपये पूर्ण काम झाल्यावरती मिळतात. तर त्यांची मागणी अशी होती की बाबा आम्हाला याला 3 लाख रुपये खर्च येतोय, तर अजून 1.25 लाख रुपये जरी मिळाले सरकारकडनं तर त्यात आम्ही अधिक या भागातले रेशम उत्पादक अजून वाढतील. आणि ते 1 लाख रुपये पहिल्या टप्प्यात म्हणजे मंजुरी मिळाल्यावरती पहिले 50,000 आणि प्लिनच्या वर आल्यावरती 50,000 रुपये असे जर गव्हर्नमेंटकडनं मग त्याच्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत किंवा DPDCतनं कसे जर पैसे आम्हाला देता आले त्याचा आम्ही विचार करतोय. जे लाभार्थी आहेत खऱ्या अर्थाने ज्यांना खरंच गरज आहे आणि त्यांना काम करण्याची इच्छा आहे अशा व्यक्तींकरता तो एक आम्ही पहिला प्रयत्न या ठिकाणी करणार आहे की रेशम उत्पादनाच्या बाबतीत 1 लाख रुपये अधिकची वाढ कशी देता येईल. आज जिल्ह्यात जर काढलं तर साधारणतः 150 ते 175 शेतकरी आहेत की त्यांची ही काम करण्याची मानसिकता आहे आणि त्याकरता 1.5-2 कोटी रुपयाचा अधिकचा खर्च किंवा भार उचलायला तुमची DPC असेल किंवा आमच्या या योजनेच्या अंतर्गत जर उचलता आला तर तो एक चांगला प्रकल्प या तालुक्यात जिल्ह्यात राबवला जाईल.
आणि इतर जी कामं आहेत, मग ते घरकुलाची कामं असतील, विहिरींची असतील, फळबागांची असतील, ही कामं व्यवस्थितपणानं चाललेली आहेत. मेन काय होतं की आपण शेतकरी ज्यावेळेला मोल मजूर करणारा किंवा एखादा रोजगार म्हणून जातो तर त्या शेतकऱ्याला शेतकरी जो मालक आहे त्याचा रोजगार आणि आपल्या रोजगार हमीतून मिळणारा रोज ह्याचा देखील ताळमेळ बसला पाहिजे. नाहीतर आपण इकडं वाढवलं तर उद्या शेतकऱ्याला सुद्धा मजूर मिळत नाही, असे पण आम्हाला काही लोक भेटून सांगून गेले. त्यामुळे ही थोडीशी आपली कसरतच आहे, बघूया.
पण बऱ्याचशा कामांचा जो आहे, जसं गुरांचे गोठे असतील किंवा इतर कामं आहेत, त्यांचा निधी अद्याप आलेलाच नाही जिल्ह्यामध्ये.
अजून आलेलाच नाही, आलेला.
निधी बऱ्यापैकी आला. आत्ता मागच्या 2 महिन्यापूर्वी लेट झालेला होता, परंतु आत्ता मी तुम्हाला सांगितलं की 263 कोटी रुपयाचा हा निधी खर्चित केलेला आहे या ठिकाणी हे आलेला आहे. साधारणतः जवळपास 97% तुमचा निधी या ठिकाणी आलेला आहे माहितीप्रमाणे आमच्या.
कारण की बरेच जण जे आहे लाभार्थी, ते जेव्हा जातात पंचायत समिती वगैरे, त्यांना एकच उत्तर आहे की कुशलचा निधी नाही, कुशलचा निधी.
आत्ता तर आमच्याकडे जी आकडेवारी आहे ती तुम्हाला मी सांगितली आहे. मला आपल्या माध्यमातून सर्व यवतमाळ जिल्ह्यातील नागरिकांना, या योजनेच्या लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना आव्हान हेच करायचं की तुमच्या ज्या काही समस्या असतील आम्ही सर्व कमिटीतले सदस्य तुमच्या तक्रारी ऐकायला आणि त्या सोडवायला या ठिकाणी आलो आहे. तुम्ही आवर्जून या, आम्ही 2 दिवस आहेत. नाहीतर उद्या असं नको व्हायला की आमच्या तालुक्यात आलेच नाही, आमच्या भागात फिरलेच नाही, किंवा ते फक्त जिथं चांगलं काम आहे ते बघून निघून गेले, हे आम्ही ऐकायला या ठिकाणी आलो नाही. म्हणूनच आमची विनंती आहे. आणि जर उद्याच्या दौऱ्यात आता जे राहिलेले तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये सुद्धा आता आमचे उद्या गट जाणार आहेत, तर तिथं जरी तिथं प्रत्यक्षात भेटून लेखी आम्हाला त्यांनी तक्रार दिली तर त्याच्या बाबतीत सुद्धा आम्ही परवा दिवशी लगेच बैठकीमध्ये याबाबत निर्णय घ्यायचा असा निर्णय घेतलेला आहे.
जिल्ह्यात मी एक प्रतिनिधी आहे, त्यामुळे पुन्हा कोणतेही कामं नंतरही समजा कमिटीच्या नंतरही येत असेल तरी मी कमिटीत मला वाटतं नंतरही आले तरी आपल्याला ती तक्रार घेता येईल.
येऊ दे ना, तक्रारी जरी नंतर आल्या तरी आम्हाला काय हरकत नाही. पण आज काय होतं की जसं मागाशी त्यांनी सांगितलं की कुणीतरी दबावाखाली हा तक्रार मागं घेतली किंवा इथं लोक दबावाखाली, दबाव बिबाव कुणाचा नाही, हा काय पैसा हे कुणी नेत्यांनी किंवा आम्ही समितीने खिशातनं दिलेला नाही आहे.
आपल्या माहितीसाठी ठेवून देऊ आपण, कारण जेव्हा शेवटच्या दिवशी येणार आहे ना तेव्हा
हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे आणि या योजना राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून चालवल्या जातात. या सर्वसामान्य कुटुंबाला किंवा सर्वसामान्य लाभार्थ्याला या योजनेचा लाभ मिळावा हा उद्देश आहे. त्यामुळे बिनधास्त या योजनेमध्ये ज्यांना कोणाला अडचणी असतील त्यांनी पुढे यावं.
भाऊ, आपलं काही उद्दिष्ट आहे का समितीचं की बा किती गावांना भेटी द्यायच्या? कारण जिल्ह्यात 2000 गाव नाही, एका तालुक्यात साधारणतः 4 ते 5च गाव आपण पाहून राहिलो आणि त्या गावातून आपलं आउटपुट निघणार आहे का?
नाही ना, आता आम्ही दोन आम्हाला आता काय होतं की
सर्व आता तुम्ही सर्व तुमच्या बोलण्यातून फक्त तक्रारीचा दिसत आहे. तक्रारी तर आयुक्तालयात झालेल्या आहेत, मंत्रालयात झालेल्या आहेत.
आमच्याकडे द्या ना, आम्ही आव्हान खुलं केलं ना.
नाही नाही आपण किती भेटी देणार? आणि
आता आम्हाला 2 दिवसात जेवढं शक्य होईल तेवढं. सकाळी आम्ही 9 9:30 वाजता इथून सोडले, तुम्हाला 7 वाजता बोलवलं, तुम्हाला 9 वाजेपर्यंत बसवलं. आम्हाला उद्या पण 10-11 तासात जेवढं होईल तेवढं
पण आपलं असं काही टार्गेट आहे की बुवा एवढ्या एवढ्या गावांना भेट?
नाही, आमचं म्हणणं काय आहे, आम्ही ज्या उद्या तालुक्यामध्ये चाललोय त्या तालुक्यातल्या जर कुठल्या व्यक्तीने बोलवलं आम्हाला की तुम्ही आमच्या गावात किंवा आमच्या तालुक्यात येताय तर तुम्ही आमच्या इथं पाहायला या, आमच्या खऱ्या अडचणी काय जाणून घ्यायला, आम्ही तिथपर्यंत जाणार.
आजच्या दौऱ्यात झाले का मग काही भेटी?
याच्यामध्ये तुम्हाला सोपी याच्यामध्ये सोपी मार्ग आहे का पाहिजे EGSच्या ज्या ज्या काही कंप्लेंट झाल्या असतील, जिल्हाधिकारी कार्यालय असतील किंवा आयुक्तालय असेल, त्या तुम्ही जरी मागून घेतल्या तर तुम्ही त्या गावात जाऊ शकता ना.
कुठल्या
या तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या कोणत्याही गावात तुम्ही जाऊ शकता.
ठीक आहे, आता त्या बाबतीत बघू ना, आता कुठल्या कुठल्या तक्रारी त्या बी आम्ही शोधतो आज.
आजच्या ज्या भेटी झाल्या ते मॅक्झिमम असं वाटतं की बुवा जे रोड टच गाव आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही आमच्या रोड टच नाही, आम्ही मेन रोडपासून आत 30-30 किलोमीटर आतमध्ये फार गावामध्ये जाऊन आलो, काही रस्ते पाहिले. मी मगाशी सांगितलं की 95-5 मधली कामं जी आहेत या बाबतीत थोडंसं आम्ही क्वालिटीच्या बाबतीत शंका उपस्थित केली आहे, त्याबाबत आम्ही सूचना दिल्या आहेत की आम्हाला याचे थर्ड पार्टी ऑडिट करून रिपोर्ट लागणार आहेत. आम्ही तात्काळ लगेच इमिजिएटली त्या बाबतीत सांगितले. काही ठिकाणी आता मगाशी आम्ही ज्या वस्तीत गेलो होतो तिथल्यांनी सांगितलं की आमच्या बाजूचं घर मंजूर झालं, आमचं घरकुल मंजूर नाही, पण ते आमच्या अतिरिक्त येत नाही, पण ते घरकुल मंजूर झालं तर आम्हाला त्यांचं जॉब कार्ड असेल तर त्यांच्या त्या कुटुंबाला 28,000 रुपयाचा तो एक फायदा मिळेल. मग त्या बाबतीत सुद्धा आम्ही मागणी केली किंवा सांगितलं की याच्यात का मंजूर नाही आहे, तर त्याही आम्ही याद्या दिल्या आहेत. विहिरी असतील, फळबागा असतील किंवा तुमचे गोठे असतील, ज्यांनी ज्यांनी मागितले त्यात कोण राहिलं आहे का, ह्या लाभापासून वंचित कोण आहे का, त्याच्या याद्यासुद्धा आम्ही उद्या मागितलेल्या आहेत.
या समितीमध्ये 25 सदस्य येणार होते, आज हा?
25 नाही, 13. 13.
13. पण आज कमी दिसत आहे नेमकं.
9 आले, 9 आहेत, उद्या येतील काही.
सुरुवात यवतमाळपासूनच आहे का?
सर, आजच्या दौऱ्यामध्ये किती लोक तक्रारदार आपल्याला भेटले सर?
सुरुवात यवतमाळपासूनच आहे का समितीची? म्हटलं सुरुवात यवतमाळपासूनच आहे का आधी झालं आहे?
यवतमाळ नाही, सकाळी आम्ही 3 गट करून वेगवेगळ्या भागात नेतो.
नाही, जिल्हा यवतमाळ जिल्हा पहिली सुरुवात आहे.
यवतमाळ जिल्हाच आहे. आधी पहिला आहे.
पहिले यवतमाळ. काय साहेब?
नावं सांगा. आणि उपस्थित आता प्रेसमध्ये आज आलं कोण कोण सांगा.
ते बघा, आता यादी आहे ना तुमच्या दुकानात.
द्या फोटो.